नमस्कार. आज आपण राजमाता जिजाऊ यांच्याबद्दल एक जबरदस्त भाषण बघणार आहोत. एक मातृत्व ज्याने इतिहास घडवला. ती फक्त शिवरायांची आई नव्हती, तर ती इतिहासाला आदेश देणारी शक्ती होती. आज मी तुमच्यासमोर एक देवी मांडायला आलेली नाही, एक पूज्य व्यक्ती उभी करायला आलेली नाही आणि नुसती इतिहासातील एक स्त्री सांगायला मुळीच आलेली नाही. आज मी तुमच्यासमोर एक धोकादायक विचार उभा करायला आलेली आहे. कारण ज्या स्त्रीबद्दल आज आपण फक्त शिवाजी महाराजांची आई एवढंच बोलतो, ती स्त्री जर आज जिवंत असती तर आपल्या आळशी समाजाला आरसा दाखवून विचारलं असतं, मी शिवाजी घडवला, तुम्ही काय घडवलं? हो, मी बोलते आहे राजमाता जिजाऊंबद्दल. पण लक्षात ठेवा, आजचं भाषण तुम्हाला भावूक करायला नाही तर अस्वस्थ करायला आहे. कारण जिजाऊ म्हणजे काय? आई? हो, पण साधी नाही. माता? हो, पण मऊ नाही. ती अशी आई होती जिच्या मायेपेक्षा तिचा विचार जड होता. ती अशी माता होती जिने मुलाला फक्त जग कसं आहे हे शिकवलं तर जग कसं असायला हवं हे ठसवलं. लोक विचारतात, शिवाजी महाराज एवढे महान कसे झाले? पण मी विचारते, जिजाऊ एवढ्या धगधगत्या कशा झाल्या? कारण शिवाजी महाराजांचा पराक्रम एका आयुष्यातला आहे, पण जिजाऊंचा संघर्ष प्रत्येक श्वासातला होता. जिजाऊंचं आयुष्य कुणी गुलाबी रंगात रंगू नका, ते आयुष्य दररोज अपमान गिळणारं होतं, स्वाभिमान मारणारं होतं आणि तरीही डगमगणारं नव्हतं. वडिलांचा पराभव, घराण्याचं अवमूल्यन, पतीची राजकीय मर्यादा, पण जिजाऊंनी कधीही परिस्थितीला दोष दिला नाही. ती म्हणाली नाही, माझ्या नशिबातच नाही. ती म्हणाली, माझ्या पोटी जन्म घेणारा नशीब बदलणार आहे. जिजाऊंनी शिवाजी महाराजांना गोष्टी सांगितल्या, पण त्या झोपवण्यासाठी नव्हत्या, त्या जागवण्यासाठी होत्या. ती रामायण सांगायची, पण रामाचं राज्य सांगताना सिंहासन नव्हे तर न्याय सांगायच्या. ती महाराजा महाभारत सांगायची, पण युद्ध सांगताना रक्तपात नव्हे तर कर्तव्य सांगायच्या. आजच्या आईने विचार करावा, आपण मुलांना काय सांगतो? शांत राहा, ॲडजस्ट करा, जास्त बोलू नका. आणि जिजाऊ म्हणायच्या, अन्याय सहन करणं हेही पापच आहे. ही वाक्य आईची होती की क्रांतिकारकाची? शिवाजी महाराजांच्या हातात तलवार होती, पण लक्षात ठेवा, त्या तलवारीची धार लोखंडाची नव्हती, तर ती जिजाऊंच्या विचारांची होती. ती तलवार फक्त शत्रूवर चालली नाही, तर ती भीतीवर चालली, गुलामगिरीवर चालली आणि माणसाच्या स्वतःवरच्या अविश्वासावर चालली.
जिजाऊंनी शिवाजीला राजा व्हायला शिकवलं नाही, तिने शिवाजी महाराजांना जबाबदार व्हायला शिकवलं. कारण सिंहासन वारशाने मिळू शकतं, पण जबाबदारी संस्कारांनी घडते. आज अनेक आई म्हणतात, माझा मुलगा मोठा अधिकारी झाला. पण जिजाऊ म्हणतात, जिजाऊ म्हणाल्या असत्या आज, माझा मुलगा लोकांचा आवाज झाला. शिवाजी महाराजांनी शत्रूवर हल्ला केला, पण जिजाऊंनी आधी शिवाजी महाराजांच्या मनावर हल्ला केला. त्या म्हणाल्या आणि त्या त्यावेळेस म्हणायच्या की शिवबा, तू राजा झाला नाहीस तरी चालेल, पण जर तू रयतेला विसरलास तर तू राजा नाहीस. आज हे वाक्य आपल्या सत्ताधाऱ्यांना कोण सांगणार? जिजाऊंची आईगिरी मुलाभोवती फिरणारी नव्हती, ती राष्ट्राभोवती फिरणारी होती. ती मुलाला मिठीत घेत होती, पण त्या मिठीत कमजोरी नव्हती, तर कर्तव्याची आग होती. एक आई मुलाला जन्म देते, पण जिजाऊंनी एक युग जन्माला घातलं. शिवाजी महाराज एक व्यक्ती होते, पण स्वराज्य हा विचार होता आणि विचार आईच्या गर्भातच रुजतो. आज आपण जिजाऊंच्या फक्त मूर्ती उभ्या करतो, पण त्यांच्या विचारांना जमिनीत गाडतो. आपण जिजाऊंच्या नावाने घोषणा देतो, पण त्यांच्या विचारांनी स्वतःला बदलत नाही. आणि हीच खरी शोकांतिका आहे. जिजाऊ आज असत्या तर त्यां त्यांनी विचारलं असतं, तुम्ही माझं नाव घेतलं पण माझा ध्यास घेतलात का? जिजाऊ म्हणजे फक्त इतिहास नव्हे, तर आजचा प्रश्न आहे. आजची आई मुलाला फक्त सुखी करायचं बघते, पण जिजाऊंनी मुलाला जबाबदार केलं. आजची आई मुलाला अपयशापासून वाचवते, पण जिजाऊंनी मुलाला संघर्षाला सामोरं उभं केलं. शिवाजी महाराज किल्ले जिंकले, पण जिजाऊंनी मन जिंकलं आणि मन जिंकलं की इतिहास आपोआप जिंकला जातो. आज हे भाषण ऐकून जर तुम्हाला फक्त टाळ्या टाळ्या वाजवाव्याशा वाटल्या तर मी अपयशी ठरेल. पण जर आज घरी गेल्यावर तुम्हाला स्वतःला एकच प्रश्न पडला की मी जिजाऊंच्या एक टक्का तरी जवळ आहे का, तर हे भाषण यशस्वी आहे. कारण जिजाऊ पूजेसाठी नव्हत्या, तर त्या अनुकरणासाठी होत्या. जिजाऊ फुलांसाठी नव्हत्या, तर त्या आग पेटवण्यासाठी होत्या. आणि म्हणूनच ती फक्त शिवरायांची आई नव्हती, तर ती इतिहासाला आदेश देणारी एकमेव आई होती. जय जिजाऊ, जय शिवराय, जय स्वराज्य. धन्यवाद.